नमस्कार. सखा निवास कृषी पर्यटन केंद्र, हरचंदी गाव, महाबळेश्वर तालुका, महाबळेश्वर, जिल्हा सातारा. मी आहे मिसेस उमा मोरे आणि हे आहे आमचं सखा निवास कृषी पर्यटन केंद्र आणि आपले हार्दिक स्वागत आहे या कृषी पर्यटन केंद्रामध्ये. तसेच आता मंडळी सुगीचे दिवस आहेत. सुगीचे दिवस म्हणजे जे भात शेती आपण पावसाळ्यात करतो त्याचा एक बोनस समजा ना, जसं कामगार वर्गांना कसं बोनस मिळतं दिवाळीचा, तसंच शेतकऱ्यांना ह्या महिन्यामध्ये जेव्हा त्यांचे शेत जे असे क्रॉप्स येतात त्याचा हा त्यांना बोनस मिळतो. म्हणजे काय, तर त्यांना हे धान्य आज कापायचे दिवस असतात, तेच सुगीचे दिवस म्हणजे त्यांचे गोल्डन डेज, त्याचं ते भात मिळतं त्यांना त्यातून. तर आज आहे 18 ऑक्टोबर आणि धनत्रयोदशी आहे. आपल्या सगळ्यांना सुख, शांती आणि आरोग्य दे हीच माझी तुमच्या सर्वांसाठी प्रार्थना आहे. आणि असे जे सुंदर ऑर्गॅनिक टाईपचे जे आहेत आपले धान्य म्हणजे भात शेती, नाचणी जी आहे आपण पाहतच असाल. आणि इथे आमचे जे कष्टकरू शेतकरी आहेत, स्त्रिया पुरुष सगळे फार म्हणजे ते उभर उन्हामध्ये सुद्धा हे इतकी कामं करून आपल्या शेताची कापणी करत आहेत. आणि आज त्यांचे सुगीचे जे दिवस आलेले आहेत ते उत्साहाने कापणी करत आहेत. आणि काकू बऱ्याच बिझीसुद्धा आहेत. मी त्यांचा थोडासा वेळ काढला आणि त्यांची परमिशन घेतली आणि त्यांच्याकडनं बरेच काही जी मला माहिती जी महत्त्वपूर्ण होती त्याची इन्फॉर्मेशन घेऊन तुम्हाला प्रोव्हाइड करते थेट त्यांच्याकडूनच, जेणेकरून एक शेतकरी किती कष्ट करतो तुम्ही पाहू शकता. तर मंडळी, हे आहे नाचणीचं धान्य आणि या आमच्या काकू आहेत, सकू काकू, ज्या अत्यंत कष्ट करतात, म्हणजे शेतामध्ये राबतात आणि बऱ्याच काही त्यांचे शेतातली कामं असतात. तसेच घरात त्यांच्या गाई म्हशी आहेत त्यांनाही सांभाळून त्या इथेही शेतामध्ये सुद्धा असतात दिवसभर. तर आपण काकूकडून जाणून घेऊया की ते काय करतायत आणि हे कसे काय म्हणजे पिकं किती दिवस आणि कशी याची कापणी केली जाते. तर काकू आम्हाला सांगाल का हे कसं म्हणजे काय किती दिवस लागणार आता ह्या कापणीला आणि किती होतं?
हे आता कापायचं काय थोडं पोतं अर्ध पोतं होईल, दुसरं काय होतं.
बरं. आणि हे किती महिन्यानंतर हे आज हे नाचणीचं हे झालंय पीक?
हे झालं 5-6 महिने झाले.
हे नाचणी आहे ना? तर आता हे पूर्णपणे झाली आहे का कापण्यासारखी?
हां, झालीच आता ही जरा हिरवी हे वाटते, पण ही अशी झाली तर पूर्ण झाली. ही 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 पूर्ण झाली, ही पूर्ण झाली,
कशी कशी पूर्ण कशी झालेली आहे जरा दाखवा इथे,
ही पण पूर्ण झालेली आहे, पण हिरवी जावते.
जरा दाखवा. ही बघा, ही पूर्ण आहे ना? तर बघा अशा पद्धतीची जी नाचणी असते ना, ही पूर्ण कापण्याजोगी झाली आहे, म्हणजे ह्याला आता आपण कापून ह्याचं पुढील प्रोसेस करू शकतो. तर त्याकरिता काकू इथे
कापून तिला असं सुकत घालणार, मग त्याला सुकत नाही घालणार,
हां कापून काय करणार, सुकत घालणार. किती दिवस लागतात साधारणतः काकू?
सुकायला लागतील नाही, वली आहे त्याच्यामुळं 4-8 दिवस लागतील, 4-5 दिवस
तर 4-5 दिवस सुकायला ह्या नाचणीला लागणार. आणि त्यानंतर काय करता?
उन्हात लागत. त्यानंतर त्याला जोडायचं आपलं काठीनं.
अच्छा, जोडायचं. आणि मग
हां, नंतर मग दळायचं, सडायचं आणि दळायचं.
अच्छा, म्हणजे ह्याला सुकत घालायचं 2-3 दिवस आणि मग ते पूर्ण सुकले ना की त्याला झाडायचं. झाडायचं म्हणजे ह्यातले जे धान्य आहेत ना, ही बघा, ही सेपरेट करायची आणि ती झाल्यानंतर त्याला पाखडून वगैरे स्वच्छ करून मग त्याला काय करायचं, दळायला द्यायचं, राईट?
हां, दळायला सडायचं, सडायला लागतं त्याला, सडायला लागतं त्याला.
हां, मग त्याला सडायला सुद्धा लागतं जरा. हां, सडायला लागतं म्हणजे नेमकं काय करायला लागतं?
म्हणजे मुसळा होय ना कुटायचं. आता नाही कुठं, आता गोणीत घालून दांडकतो मी दोनकानी.
<laughs> अच्छा, हां.
हां,
तर काकूने फक्त हे नाचणीच नाही लावली आहे, तर मंडळी त्यांनी अजूनही काही या शेतामध्ये पिकं हे केलेली आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की त्यांनी ह्याच्या व्यतिरिक्त काय काय केलेलं आहे, जेणेकरून शेतामध्ये आमच्या कृषी पर्यटन केंद्रामध्ये जे येतात पर्यटक ते फक्त इथे खाणं पिणं आणि राहणं इतकंच नव्हे, तर त्या व्यतिरिक्त शेतामध्ये त्यांना काय काय पाहायला मिळतं ते आपण स्पष्ट पाहू शकता. आणि प्रत्येक सीझनमध्ये मी निरनिराळे जे शेतांचे जे प्रोसेस असतात त्या प्रकारे व्हिडिओ शूट करून तुम्हाला दाखवतच असते. तर चला आपण जाणून घेऊया की ह्याच्या अजून काय काय या शेतामध्ये त्यांनी पेरलेलं आहे आणि त्याचा आता त्यांना उपयोग होणार आहे, त्यांच्या कष्टाची चीज होणार आहे. तर चला जाणून घेऊया. काकू, आता काय करताय तुम्ही?
आता नाचणीच काढतोय.
अच्छा, नाचणीच करताय.
हां, ही रताळी आहे, रताळी.
आणि हे काय हे म्हणाले? तर ही बघू शकता, ही रताळ्याची पानं आहेत.
हां, तयार नाही अजून झाली, अजून कच्ची आहे, थोडीच वाढली नाहीत अजून, पूर्ण वाढ नाही झाली.
हे झालेली आहेत का तयार? अच्छा, म्हणजे ह्याची पूर्ण वाढ झाल्यावर काढणार का तुम्ही?
हां, पूर्ण वाढ झाल्यावर काढणार, मग नेणार घरी आपली खायची.
आणि मग काय करणार, म्हणजे त्याची भाजी बनवून खाता का मग?
भाजी नाही, उकडून खायची, भाजून खायची.
अच्छा, उकळून आणि भाजून खायची. तर पाहिलं, ही एक विशिष्ट, हां, हे विशेष प्रकारची.
पानाची भाजी होती त्याच्या, त्या पानाची भाजी होती त्याच्या.
अच्छा, तर ह्या पानांची भाजी होते. बघा, तुम्ही कधी आलात ना मंडळी आमच्याकडे तर आम्ही नक्कीच हे तुम्हाला करून देऊ. आणि ह्याचा आस्वाद, आणि ह्याच्यामध्ये खूप पौष्टिक गोष्टी असतात. आता त्याचे फायदे मला एक्झॅक्ट माहिती नाही, पण इतकं मला माहिती आहे हे पौष्टिक आहे, कारण अर्थातच ते कृषी पर्यटन केंद्रामध्ये आहे. आणि तुम्हाला अजूनही आमचा परिसर दाखवते. ही पूर्ण शेतीने भरलेला आहे. पूर्ण ह्याच्यामध्ये नाचणी आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला तांदळाचं म्हणजे तांदळाचं सुद्धा आहे पिकं जी तयार झालेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त काय आहे ते मी काकूंकडनंच विचारून घेते. काकू, अजून काय आहे हो?
अजून आपल्याकडे काय आता भात शेती, काकडी, मिरची थोडी असं होतं थोडं थोडं.
अच्छा, तर काकडी, मिरची, भात शेती व्यतिरिक्त ते सुद्धा आहे. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता हे नाचणीचे दाणे आहेत पूर्णपणे. ह्यांना असं चोळून त्याच्याशी हे बघा,
चला दाखवा.
हे बघा, पाहू शकता तुम्ही, ह्याला असं चोळून त्याचे असे धान्य निघतात आतमध्ये.
नाचणी आहे.
हे बघा, हे नाचणी. ह्याच्यानंतर रंग लाल वगैरे होतो का?
लाल सुकला की रंग बदलतो.
होतो ना, सुकला की लाल होतो ना.
हो हो.
हां बघा काय चमत्कारिक आहे ना. आज जो आपल्याला हा कलर दिसतोय तो अगदी नंतर लालसर आणि मग गडद असा ब्राउनिश होत असेल, होतो ना. हां, मग असं ब्राउनिश होतो. म्हणजे आपण जे मार्केटमध्ये नाचणी पाहतात ना, ते ॲक्च्युली अशा असतात सुरुवातीला कच्चे.
आता कच्चं आहे ना, तर ते कच्चं आहे ते सफेद झाले आणि झालेलं पिवळं झाले. हां, असं.
हां, आता हेच लाल किंवा ब्राउनिश कलर, गडद ब्राउनिश असतं ना, त्या टाईपचे हे होणार असं. बघा किती मेहनत आहे या कामामध्ये. ही बघा काढलेली नाचणी. येता का मग आमच्या शेतावर? या की. सखा निवास कृषी पर्यटन केंद्र, हरचंदी गाव, महाबळेश्वर. धन्यवाद.